तर चला पुन्हा एकदा येऊया आपल्या कमाल धमाल अशा समर कॅम्पमध्ये. तर आज करूया आपण फुल ऑन धमाल आणि बघूया कमाल.
आज आपण परत एकदा समर कॅम्पसाठी जमलेलो आहोत. तर खूप सुट्ट्या झाल्या, त्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही काय काय केलं? काय काय केलं उन्हाळ्याच्या सुट्टीत सांगा. ऋषभ, तू काय केलं? काय केलं? फिरला. ओके. निशिता? मज्जा केली. सोहम, बोल.
फिरायला गेलेलो आणि
कुठं फिरायला गेलेलास? दापोलीला. ओके. म्हणजे सोमदादाचं गाव आहे दापोली. सई, तू काय केलं? तू पण फिरायला गेले. अच्छा, बहुतेक सगळे फिरायलाच गेले होते, म्हणून आपला समर कॅम्प थोडा लेट झाला. पण आता आपण परत एकदा समर कॅम्प घेणार आहोत आणि खूप मज्जा धमाल करणार आहोत. तर मला सांगा, उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणजे उन्हाळा आला का आपल्याला काय काय बघायला भेटतं आणि काय खायला भेटतं? काय काय भेटतं उन्हाळ्यात आपल्याला? आणि आज आपण करणार आहोत जरा ड्रॉइंग, चित्र काढणार आहोत. तर आपला टॉपिक आहे एक रंग एक चित्र. काय तुम्हाला उन्हाळ्यात काय काय असतं ते सांगा, त्याच्यावरून आपण चित्र काढू. काय काय पाहिलं तुम्ही उन्हाळ्यात? बोल, उभं राहून, उभं राहून. उभी राहा, उभी राहा. सांग. आंबा. निशिताने पाहिला उन्हाळ्यात आंबा. तर आज आपल्याला एक चित्र तर फिक्स झालेलं आहे की आंबा काढायचा. दुसरं काय असतं अजून उन्हाळ्यात? काजू. आजूबाजू मत देखो, काजू काजू खाओ. तर दापोलीला गेलेल्या पोरांनी काजू बघितली, बरोबर? दापोलीला खूप काजू असतात. दुसरं अजून काय असतं उन्हाळ्यात? फणस. सगळी फळंच येत आहेत. फणस. आता फणसाचं चित्र कोण काढते ते बघूया आपण. अजून उन्हाळ्यात मेन गोष्ट काय असते? उन्हाळा का बोलतात? काय असतं उन्हाळ्यात? ऊन, बरोबर. ऊन कुठनं येतो? सूर्याकडून. आणि त्याला आपण समर बोलतो. ऊन खूप पडतं. आपल्याला आता उन्हाचं चित्र नाही काढायचं आहे, तर काढायचं आहे सूर्य. काय काढायचं आहे? सूर्य. हा, अजून काय असतं उन्हाळ्यात? ऊन लागल्यावर काय करतो आपण? बोल, बोल, बरोबर आहे.
टोपी घालतो.
नाही, हा, टोपी घालतो. एक आपल्याला अजून भेटला चित्र टोपी.
ऊन लागल्यावर खूप आपण टोपी घालतो. अजून काय करतो उन्हाळ्यात?
पंखा चालवतो.
पंखा लावतो. खूप गरमी होते म्हणून आपला सतत 24 तास काय चालू असतो घरी? पंखा. आणि आता एक एक पंखा, कूलर, AC BC सांगू नका. दुसरं अजून काय करतो? ते त्यातच आलं, हवा खातो. अजून काय करतो? खूप गरम झालं, खूप बाटल्या पडल्या होत्या झणकारच्या, बरोबर? काय पितो आपण उन्हाळ्यात?
थंड पितो.
सरबत, थंड पितो. काय करतो आपण उन्हाळ्यात?
थंड पाणी.
थंड पाणी, सरबत पितो. तर इथं तुम्हाला सरबत आता बरोबर कसं चित्र काढायचं, तर आपण सरबताचं एक ग्लास काढून त्याच्यात कलरमध्ये सरबत काढू शकतो. ओके, अजून 7 झाले, 10 तरी हवेत आपल्याला. अजून काय करतो उन्हाळ्यात? उन्हापासून वाचण्यासाठी काही काही लोक उन्हाच्या स्पेशल छत्र्या येतात, मगाशी मुखिताने सांगितली. तर आपण इथं उन्हासाठी पण छत्री काढू शकतो. पावसासाठी येते आणि उन्हासाठी पण येते स्पेशल छत्री. काय नाही, उन्हाची छत्री वेगळी असते, कपडा वेगळा असतो. जांभूळ. अजून
हा तिकडे आहे अजून.
ते एकत्रच लिहिते मी, जांभूळ करवंद. आता एक लास्ट आठवा दहावा पॉईंट आपल्याला उन्हाळ्यात अजून काय होतं? कैरी आंबा एकच. काय उन्हाळ्यात?
सफरचंद.
तुम्ही सगळे कुठे गेलेला फिरायला?
दापोलीला तिथे थंड पाणी.
हा, दापोली काय आहे?
माझं गाव.
गाव. माझं गाव, आपलं गाव काय?
सईला बघितलेली मी.
एक चित्र तुम्हाला आहे गाव.
सईला मी पण बघितलेली.
हा, सई पण गावाला गेली, पण कोणी गाव सांगितलंच नाही.
सई आमच्या माझं मानगाव. तुषाला पण बघितली, युवराजला पण बघितली, स्कूलला पण बघितली.
काय उन्हाळ्यात आपण कुठे जातो?
तुला
गावाला. ओके, तर तुम्हाला एवढे पॉइंट आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही एक एक छान चित्र काढायचे आहे, कारण की आपला आजचा टॉपिक आहे एक रंग एक चित्र, आणि तुमच्या चित्रात फक्त एकच रंग भरला गेला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. काय हा, हा तुमचा टास्क आहे आणि हे तुमचे पॉइंट आहे. कुठला हवाय ते छान चित्र उन्हाळ्याचा काढा. हा, ये इकडे द्यायला.
ओय, कुत्रं चावल. काकी मला द्या.
एका दे, एक सेकंद.
किती भेटले? एक का दोन? एक भेटली का दोन? तुम्हाला फक्त एक चित्र काढायचे काय, कुठलंही आवडेल ते तुम्हाला ह्याच्यात. कोणी कुठलाही चित्र काढू शकतो. 10 टॉपिक आहेत. आता गाव म्हटलं, गावातलं तुम्ही एखादं झाड बीड किंवा एखादं घर काढू शकता गावातलं, कळलं? आणि आपल्या गावाचं नाव लिहायचं. आणि त्याचबरोबर प्रत्येकाने आपापल्या कागदावर आपापलं छान अक्षरात नाव टाकायचं, जरा मोठं दिसेल.
ते कुठे गेलेत काय माहित.
फक्त यश, फक्त ऋषभ असं टाकलं तरी चालेल, आडनाव नाही टाकलं तरी चालेल. आणि जरी टाकायचं असेल तर पूर्ण नावही टाकू शकतो, कळलं?
सई अजून विचार करते. नाव टाकलं का निशिता? ओके.
मला एक नाही.
नंतर कलर करा ऋग्वेद. हां, पट्टी आहे बघ. सई, फक्त एक कलर. हा हा, लिहिलंय मी तिथं, एक रंग एक चित्र. जास्त रंग नाही घ्यायचे, एकच रंग घ्यायचा. हा, सावलीचं नाव. हां, ऑरेंज ऑरेंज नारंगी. मुलं रमलेली आहेत चित्र काढण्यात. चला पाहूया आता सगळ्यांचे चित्र होत आलेले आहेत. ह्या पाहूया मंथनचं चित्र. त्याने काढलेली आहे उन्हाळ्याची छत्री. कशी आहे? छान आहे ना? आपल्या सावलीचं चित्र झालं. साऊ चित्र
काकी, आता इथं कुठं मारू?
तुझं नको मारू, तो रिकामा ग्लास आहे. वाईट. अय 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 अय, आलात तुम्ही. <laughs> हर्षद, झालं काय? ओके, झालं ना? थांब.
ए बोलू नका मी येते, मी येते.
पाहिजे चिपकाय.
साई, सावलीचं नाव टाकलं, सावलीचं नाव टाकलं.
तुझं नाव शौर्य.
पोरींचे.
असतील इकडं तिकडं धीर.
काय बनवतेस? काय छान झालं जरा. मग पाहिजे.
ए सोम.
सारंगदाची स्पेशल.
रुद्राचा साईड.
एकटा राहिला ना. कुठला काढलाय? ऑरेंज, संत्र्याचा. सारंग, नाव टाका वर. ऊन वाढलाय ना.
हा, उन्हाला आलाय. सरबतच पियायचं. पावसाला लागला. व्हिडिओ चालू आहे.
सेकंड राऊंड आहे उंच उडी. तर चला पाहूया कशा मारतायत उंच उड्या. पहिले 20 उड्या मारून प्रॅक्टिस करून घेऊया.
हात कमरेवर, एकमेकांना हात लागता कामा नये. ठेवले? Okay, ready. 20 उड्या मारायच्या आहेत उंच, जेवढे जमतील तेवढे मारा. ओके, चला, व्हेरी गुड. कोण आहे? ऋग्वेद. हळू हो. हां, चल. मंथन, हळू. नाही, मंथन, मंथन, तिथंच उभा राहा आणि नीट मार उडी. जाईल, पोचेल. तिथंच उभा राहून मार, पोचेल बघ. उंच उडी घे, पोचेल. नाही, चल जा रे वा. नाही, अजून एकदा, अजून एकदा रेवा, अजून एकदा. नाही. सारंग, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे. रुद्र, तन्मय, तन्मय, चल. नाही, अजून एकदा. ए, नाही, जाऊ दे. ओके, सोनाक्षी.
हा बस. निशिता, दोन चान्स आहेत. नाही, अजून एकदा. नाही. ओके सई, चल, दोन चान्स आहेत. नाही. उंच घेवडी नाही. साऊ, चला, दोन डाय आहेत हा साऊ. नाही, अजून एकदा. नाही. प्रयत्नांसाठी स्वतःला स्वतः शाबासकी द्या. चला. हां हां. चला तर मग आता आपला तिसरा राऊंड आहे, एक संघ एकजूट. बघूया एकजुटीने कसे पोरं जिंकतायत, खेळतायत.
तिसरा राऊंड घेतोय, एक संघ एकजूट. कळलं? ह्याच्यात संघ करणार आहोत, दोन टीम करणार आहोत. संघ म्हणजे काय? टीम. त्याच्यात आपण दोन टीम करणार आहोत. टीम पाडताना तुमच्या नशिबावर आहे तुम्ही कुठल्या टीममध्ये जाते, ऑरेंज का ग्रीनमध्ये. ओके, माझ्या हातात ऑरेंज खडू आहे. दोन जण येणार एकत्र, माझ्या हातातनं निवडणार. ओके, जो ऑरेंज निवडेल तो ऑरेंज टीममध्ये जाणार, जो रिकामा निवडेल तो ग्रीन टीममध्ये जाणार. ओके, कळलं? हां, चला सई, तन्मय उठा, या इकडं. एक हात चूज करा. झालंय? तुझा हा, तुझा हा. ओके, सईने ऑरेंज केलाय, तुला ग्रीन आहे. बस इथं. तू ऑरेंजच्या पुढेच बस, तू ग्रीनच्या पुढे बस. असं असं इकडे बस. तू तुमच्या मागं तिथं बस, तू तिथं बस. ओके, हां, पुढं परत रेवा आणि निशिता या या. हात चूज करा. कुठला हवा? हा, हा, हा. दोघांना पण हात हवा आहे. एकाने दोन हात घ्या. कोणाला हा पाहिजे, कोणाला तुला पाहिजे ना? ऑरेंज, तू ग्रीन. तू ऑरेंजमध्ये बस, ऑरेंज कलरमध्ये, तू ग्रीनमध्ये बस.
येस.
चला, रेडी? सोनाक्षी आणि मंथन या. रेडी? कुठला पाहिजे? एक एक हातात मगासारखं दोघांना.
ए बाबू, ए त्याला थांब, मी येते तुझ्या बाजूला.
ऑरेंज, ग्रीन. तू ऑरेंजमध्ये जा, तू ग्रीनमध्ये.
ऑरेंज मध्ये ये.
सावली आणि राज, चला.
ए तू बस.
आपली टीम बनते आता, संघ बनताय. तुला हा ना, तुला हा ना, तू ऑरेंजमध्ये, तू ग्रीन मध्ये. चला, या इकडे. चला. बसा, जे बाकी आहेत त्यांनी खाली बसा, त्यांना मी बोलवते. जे बाकी आहेत त्यांनी बसा, बसा, बसा. हो. शौर्य आणि यश, तुझा दिवस. शौर्य आणि यश. शौर्य ये इकडे, इकडे, इकडे. कुठला हात पाहिजे तुला ना? तुला हा आहे ना? तू ऑरेंजमध्ये, तू ग्रीन मध्ये. तू ह्या लाईनीत बस. राज आणि थांबा.
ओके, तू ऑरेंज वाली, तू ग्रीन मध्ये.
बरोबर.
पुढे गेली पाहिजे, परत पाठून पुढे आली पाहिजे. ज्याची पहिली पुढे येईल ती, ज्याची पहिली पुढे येईल तो संघ जिंकणार. कळलं? ओके. आणि देताना दोन हातानेच द्यायची, दोन हातानेच घ्यायची, एक हाताने नाही घ्यायची. म्हणजे स्टिक आहे ना, अशी पाठी करायला घ्यायची, मग तो घेणार, तो त्याच्या पाठी करेल, तो त्याच्या पाठी, आणि मग पाटणं परत तशीच पुढे येणार. ज्या ग्रुपची पहिली पुढे येणार तो ग्रुप जिंकणार. त्यामुळे देताना नाही. ही काट कर, नाही ही काट कर आणि निवडायची परत. आता लास्ट आहे या. कोणाला कुठला पाहिजे तुला? तुला कुठला पाहिजे? Orange, green. तुला ग्रीन टी शर्टच.
काकी, स्टॉप करू.
गेमला रेडी? नीट नीट रांगेत. 1, 2 आणि काय दे दे. 3 कुठं बोलली मी? 3 नाही बोलली, 3 नाही बोलले. परत द्या. फक्त 1 2 बोलले, आपोआपच दिली. 2, 1, 2, 3. पलटी होऊ नका, तशीच द्या. पाटणा पुढे येऊ द्या लगेच. Fast fast. आणि अशा रीतीने ग्रीन. ओके, ग्रीन टीमचं खूप खूप अभिनंदन. अशा रीतीने आजचा कमाल धमाल समर कॅम्प कंप्लीट झालेला आहे. तर सगळ्यांनी सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. ऑरेंज टीमसाठी पण टाळ्या आणि ग्रीन टीमसाठी पण टाळ्या. टीमसाठी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा ग्रीन टीमसाठी.
घेतला पण.
हे आहे आपले आजचे समर कॅम्पचे सगळे चित्र. आता आपण सगळ्यांच्या नावानुसार कोणी कोणी काय चित्र काढलेत बघूयात. हा सारंगने काढलेला आहे ऑरेंज ज्यूस. त्याच्यानंतर हा पाहूया राज भादावकरने काढलेला आहे सूर्य समर डेचा. आता खूप उन्हाळा वाढलेला आहे. एक ज्यूस नंतर परत एक ज्यूस आलेला आहे आपल्याला पियायला. त्याच्यावरती मस्त चेरी विरी सजवलेली आहे. त्याच्यानंतर इथं गाव काढण्यात आलेलं आहे. समर वेकेशन्समध्ये सुट्ट्यांमध्ये आपण उन्हाळ्याच्या गावी जातो, तिथे छोटंसं गाव काढलेलं आहे. एकच खडूचा वापर करायचं म्हटलं होतं, म्हणून त्याने त्याच्या ह्याच्याने जमेल तसं छान पेंट केलेलं आहे आणि घर व्हाईट कलरचं ठेवलेलं आहे. पाहू शकताय, श्रेयस नाव आहे.
आणि हा आहे रेवाचं चित्र, त्याने फूल काढलेलं आहे समर वेकेशनमधल्या अष्टर नाही तर कुठल्या तरी गुलाबी निळ्या फुलाचं हे आहे. आता आलेला आहे आपला सावली सतीश कटकर. आता आलेला आहे सावली तलकर. सावलीचं चित्र तिने काढलेलं आहे. जळजळता तापलेला उन्हाळ्यातला सूर्य ऑरेंज कलरमध्ये. आता आलेलं आहे शौर्यचं, त्याने काढलेलं आहे गावातलं झाड मस्तपैकी असं. आता आलेलं आहे हर्षदचं चित्र, त्याने काढलेलं आहे उन्हाळ्यातला सूर्य स्माइलीवाला मस्त. आणि सोहम संदीप गोसावीने काढलेला आहे ज्यूस, ब्लूबेरीचा निळा ज्यूस आहे. त्याच्यानंतर आता आहे मंथन. हा आहे मंथनचं छत्रीवाला चित्र. उन्हाळ्याची छत्री काढलेली आहे त्यांनी, उन्हापासून जास्त ऊन डोक्याला लागू नये म्हणून छत्री घ्यावी यासाठी. आता हा आहे उन्हाळ्यात मिळणारा आपल्याला गोड गोड रसाळ असा आंबा. हे इथं ऋग्वेदने गावातील घराचं असं छान असं चित्र काढलेलं आहे. इथं सई सतीश तळकरने एक गावातील झाड आणि सूर्य काढलेला आहे उन्हाळ्यातील. तर निशिता निलेश
काढलेला आहे हा ऑरेंज ज्यूस आणि हा तन्मयने काढलेला आहे ऑरेंज ज्यूस. तर इथं आपले चित्र, हे आपले चित्र झालेले आहेत आणि हा झाला आपला समर कॅम्प.